Dolyat pani yawe असे रोज का व्हावे, dolyat pani yawe असे रोज का व्हावे, पुसणारे कोणी नाहीत देवा, तू डोळे कशास द्यावे. बाग फुलविताना अरे काटे किती रुतावे, बाग फुलविताना अरे काटे किती रुतावे, तर जखमांची सल नाही देवा, फुल तुटण्याची हळहळ आहे. अपेक्षांचे ओझे घेऊन कुठवर असे चालावे, अपेक्षांचे ओझे घेऊन कुठवर असे चालावे, थकले माझे पाय देवा, कुठल्या सावलीत मी विसावे. डोक्यावरूनही हात फिरतील असे हातही तू न द्यावे, डोक्यावरूनही हात फिरतील असे हातही तू न द्यावे. अरे आधारालाही आधार लागतो, नेमकं हेच तू कसे विसरावे. व्याकुळ जीव झाला देवा, खरंच त्राण नाहीत, व्याकुळ जीव झाला देवा, खरंच त्राण नाहीत. माझ्यासाठी मी असा काहीच उरलो नाही. आता एकच कर घेऊन चल, आता एकच कर घेऊन चल, पंतीची घरघर आता माझ्या उरात आहे. जगण्यासाठी जळालो फार, आता फक्त विझण्याची आस आहे, आता फक्त विझण्याची आस आहे. तुझ्या मी या काव्यसंग्रहातील ही एक रचना आपल्यासमोर सादर करत होतो मी केदार पवार, आणि तुम्ही पाहत होता मराठी चॅनल तुझा मी. अशाच इतर काही कविता ऐकण्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा.